दरम्यान जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यामुळे उपराष्ट्रपतीपदाची खुर्ची रिकामी झाली आहे, पण धनखड यांच्यानंतर देशाचा उपराष्ट्रपती कोण याची चर्चा सध्या रंगली आहे. दरम्यान या पदासाठी अनेक दावेदारांची नावं पुढे येत असतानाच महाराष्ट्राच्या सुद्धा एका नेत्याचं नाव आघाडीवर आहे. महाराष्ट्राच्या कोणत्या नेत्याला देशाचा उपराष्ट्रपती होण्याची संधी आहे, आपण पाहूयात.
जगदीप धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. धनखड यांच्या तडकाफडकी राजीनाम्यामुळे राजकीय खळबळ उडाली आहे. पण पुढचे उपराष्ट्रपती कोण यावर अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. याचवेळी महाराष्ट्राच्या एका प्रमुख नेत्याचं नाव उपराष्ट्रपती पदासाठी चर्चेत आहे. ते म्हणजे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचं. संघाचा स्वयंसेवक ते राजस्थानचे राज्यपाल अशी 40 वर्षांची प्रदीर्घ राजकीय कारकीर्द असलेल्या हरिभाऊ बागडेंचं नाव सर्वात आघाडीवर असल्याची चर्चा आहे. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील चित्ते पिंपळगाव हे हरिभाऊ बागडेंचं मूळ गाव. एका सामान्य शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. बागडेंच्या राजकीय प्रवासाची सुरुवात राष्ट्रीय स्वयंसेवक संघातनं झाली. राजकीय वर्तुळात ते नाना म्हणून ओळखले जात. संघटनात्मक काम आणि नेतृत्व कौशल्यावर त्यांनी राजकारणात स्वतःची ओळख निर्माण केली. हरिभाऊंनी मराठवाड्यात भाजपचा विस्तार करण्यात मोलाची भूमिका बजावली. 1985 मध्ये ते औरंगाबाद पूर्व मतदारसंघातनं पहिल्यांदा विधानसभेवर निवडून आले. 2019 मध्ये त्यांनी फुलंब्रीतनं शेवटची विधानसभा निवडणूक लढवली आणि जिंकली. मात्र 2024 मध्ये पक्षानं त्यांना विश्रांती देण्याचा निर्णय घेतला. त्या बदल्यात 2024 मध्ये हरिभाऊंना राजस्थानचे राज्यपाल म्हणून नियुक्त केलं. या प्रदीर्घ राजकीय प्रवासात हरिभाऊंनी अनेक उतार चढाव अनुभवले. 2004 आणि 2009 मध्ये त्यांचा काँग्रेसच्या कल्याण काळेंकडनं पराभव झाला. पण 2014च्या मोदी लाटेत त्यांनी कमबॅक केलं. फडणवीस सरकारच्या काळात त्यांनी विधानसभा अध्यक्षपदही भूषवलं. 2019 मध्ये त्यांनी पुन्हा कल्याण काळेंचा पराभव करून आपलं वर्चस्व दाखवून दिलं.
कुठलाही वादप्रवाद नसलेले नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या नावावर कदाचित शिक्कामोर्तब होऊ शकतं अशी ही चर्चा आहे. आणि महाराष्ट्रातल्या एका म्हणजे साधारणतः भाजपाच्या दृष्टीने जी महत्वाची राज्य आहेत, म्हणजे जर हिंदी पट्टा सोडला तर एक महत्वाची जी राज्य आहेत त्यामध्ये महाराष्ट्र हे अतिशय महत्वाचं राज्य आहे. आणि लोकसभेला जरी महाराष्ट्रातून फारसं यश मिळालं नसलं तरी विधानसभेमध्ये भाजपाने परत आपले महाराष्ट्रावरची जी पकड आहे ती मजबूत ठेवलेली आहे आणि मग कदाचित त्यांच्याकडे हे पद सोपवलं जाऊ शकतं. मला वाटतं की कदाचित राजनाथ सिंग, हरिवंश सिंग आणि हरिवंश नारायण सिंग आणि हरिभाऊ बागडे या तिघांपैकी एकाच्या नावावर जर शिक्कामोर्तब झालं तर आश्चर्य वाटायला नको.
पण पडत्या काळातही भाजपसोबत एकनिष्ठ राहिल्यामुळे बागडेंचा सन्मान राखला गेला आणि 2024 मध्ये राज्यपाल पदावर नियुक्ती केली गेली.
ऐन अधिवेशन सुरू असताना जगदीप धनखड यांनी राजीनामा देणं चिंताजनक आहे. मात्र लवकरच नव्या उपराष्ट्रपतींची नियुक्ती करणं गरजेचं आहे. आता या पदासाठी हरिभाऊंची वर्णी लागणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, NDTV Marathi.